आताच आपलं जेवण झालं थोडा वेळ बसून बोलायचं का ओके ठीक आहे ते सगळं राहू द्या तो सांगत हो है है होता तुमच्या दोघांच्या प्रेमामुळे घरी काही प्रॉब्लेम झाले आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे हे माझ्या बाबांना कळलं त्यांना हे सगळं अजिबात आवडत नाही त्यांना मी चांगलंच ओळखते म्हणून आम्ही दोघं पळून जाऊन लग्न करायचं होतं म्हणून इथे आलो माझ्या बाबांना प्रेम हे सगळं बिलकुल आवडत नाही टीव्हीमध्ये पेपरमध्ये न्यूज जरी काही बघितली तरी खूप राग करतात ते का हे लोक प्रेमाच्या जाळ्यात अडकून बिघडून जातात त्यांना खूप राग येतो याचा त्यांना प्रेम करणाऱ्यांचा खूप राग येतो तरी तुम्ही दोघं असे पळून का आलात घरच्यांशी थोडं बोलू शकला असतात जर मी त्यांच्याशी बोलली असते ना याबद्दल मग सगळं संपलंच समजा माझ्या बाबांनी आम्हाला मारून टाकलं असतं माझ्या बाबांबद्दल तुम्हाला माहिती नाहीये खूप हट्टी आहेत ते एकदा तर माझ्या समोर एकाच डोकं पडलं होतं त्यांनी खूप रागीट आहेत कोणाचंच नाही ते ठीक आहे एका दृष्टीने पाहिलं तर तुम्ही जे केलं ते बरोबरच आहे ठीक आहे मी आपल्या खोलीत जाऊन जरा आराम करतो काय ना खूप थकलोय मी बरं ठीक आहे अरे सॉरी हा नकळतच आत आलो मी मी खरं तर विसरलोच होतो की तुम्हीही या खोलीत आहात कुठल्या दुसऱ्याच विचारात चालत आलो चुकीचं समजू नका प्लीज सॉरी काही हरकत नाही तुम्ही आत या ना बसा आ... हां बोला काय झालं नाही काही नाही राजूला बाहेर जाऊन खूप वेळ झाला ना त्याचा अजून काहीच पत्ता नाही अहो नाही ते ऍक्च्युअली नोकरी शोधायला बाहेर गेलेत ना म्हणून मी पण फोन नाही केला अरे एकदा तुम्ही फोन करून विचारता का खूप वेळ झाला ना काय माहित काय झालं असेल तुम्ही ज्या नंबरला कॉल करण्याचा प्रयत्न करीत आहात तो सध्या बंद आहे कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा ही काय यांचा फोन तर बंद आहे पुन्हा एकदा ट्राय करून पहा ना तुम्ही ज्या नंबरला कॉल करण्याचा प्रयत्न करीत आहात तो सध्या बंद आहे कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा हा तर कधी फोन स्विच ऑफ नाही करत काय माहिती काय झालं आता काय करू याचा फोन तर स्विच ऑफ येतोय याला माझ्या बाबांच्या माणसांनी काही केलं तर नाही ना मला खूप झालं नसेल तुम्ही घाबरू नका तो येईल नक्की आणि तसही मी आहे ना तुम्ही घेऊ नका असं की तोच आहे चला जाऊन बघूया थँक गॉड आला तू तु। तुला माहितीये किती वेळापासून तुला कॉल करते तुझा फोन बंद का येतोय फोन माझ्या हातात ना खाली पडला मी जास्त लक्ष दिलं नाही आणि तसाच घरी आलो सो so, असं वाटतंय तू तेव्हाच फोन केला असेल घरी येऊन पाहिलं की माझा फोन स्विच ऑफ आहे बरं ते जाऊ दे तू आत ये आधी हम्म ठीक आहे यार मी आत जातो तुझ्याशी काही बोलायचं आहे जरा बस काय यार खोलीत जाऊन फ्रेश येतो मी नंतर येऊन बोलतो ना तुझ्याशी अरे तुझ्याशी एक महत्वाचं बोलायचं होतं महत्वाचं बोलायचं आहे कशाबद्दल काही वेळ आधी तुझी लवर जेव्हा कपडे चेंज करत होती मी नकळतच आत जाऊन पाहिला सॉरी यार तू मला चुकीचं नको समजू ओ असं आहे का तू हे मुद्दामून तर नाही केलं ना तू तर कदाचित चुकीने गेला असशील ना मुद्दामून जाणं चूक आहे तू माझा मित्र आहे मी तुला चांगलंच ओळखतो ठीक आहे ते सगळं सोड तू काम शोधायला गेला होता ना काम वगैरे काही मिळालं का नाही यार फक्त भेटून आलो मी एम डी ला भेटायचंय तर तू मला म्हणाला उद्या दुपारी आहे अरे यार मी तुला आधी सांगितलं होतं ना मी स्वतःच ट्राय करीन म्हणून जेव्हा पहावं तेव्हा तुला घाईच असते यार असं नाही अरे या परिस्थितीत मला कामाची खूप गरज आहे मग ते मी बघितलं का तू बघितलं काय फरक पडतो म्हणून तर मी लवकर काम शोधतोय कारण आम्हा दोघांना लग्न करून लवकर सेटल व्हायचंय ना ठीक आहे यार तू फ्रेश होऊन आधी तर जेवायला बस बाकी सगळ्याबद्दल नंतर बोलू ठीक आहे ठीक आहे रे ऐक तुला पक्का नोकरी मिळेल ना तू पण बघते आहेस मी किती प्रयत्न करतोय मी बऱ्याच मित्रांसोबत बद, जॉबबद्दल बोललो आहे त्यांनी काही मला सांगितलं नाही तर मी स्वतःच शोधून घेईल आहे ना मला वाटतं की लवकरच नोकरी मिळेल जर आपल्याला लग्न करून सेटल व्हायचं आहे तर नोकरी किती महत्वाची आहे हे माहिती आहे यार ठीक आहे वेळ झाली मी जातोय सांभाळून हा मला बाबांचा विचार करूनच खूप भीती वाटते हे hey बघ तू काही काळजी करू नको जॉब तर लवकरच मिळेल ना त्यानंतर लग्न आणि मग त्यानंतर मुलगा होईल ना <laughs> ए तुला काही दुसरं काम नाहीये का नोकरी शोध आधी हे सगळं नंतर बघू ठीक आहे मी काही चूक तर नाही बोललो ना लग्न झाल्यानंतर मूल झाल्यावरती तुझी आणि माझी फॅमिली मान्य करेल ना त्यानंतर कोणाकडूनच कोणाला काही धोका नसेल ते पण खरंय ठीक आहे तू आता जाऊन जरा त्या एम डी ला भेट जाताना तुझ्या मित्राला सांगून जा हा तू बहुतेक रेस्ट करत असेल ना मला त्याला डिस्टर्ब करणं बरं वाटत नाहीये ठीक आहे मला उशीर होतो मी येतो मला असं वाटतंय आहे येण्यासाठी उशीर होईल तू काळजी घे ठीक आहे बरं ठीक आहे सांभाळून जा हम्म एका सुंदर मुलीला पटवून माझ्यावर रोप झाडतोय विचार मी विचार करत होतो की या सुंदर मुलीला मी पटवीन पण या माणसाची तर लग्नाची तयारी आहे या उपर याला काम मिळालं ना तर झालं मा शालिनीला कुठल्याही परिस्थितीत माझ्या जाळ्यात फसवून या माणसापासून मला दूर करायचंय जर हेही जमलं नाही तर मला माझ्या स्टाईलनी ट्राय करावं लागेल एक फुटकी कवडी याच्या हातात नाहीये आणि याला या मुलीसोबत लग्न करायचंय ती मुलगी याच्यावर प्रेम करते आणि तिलाही लग्न करायचंय पण माझ्यासोबत कोणी नाही येत यांचं प्रेम फक्त दहा दिवसांचं आहे आणि हे घरी सोडून पळालेत जर मी एक ट्राय मारला तर ओके होईल की नाही एक ट्राय मारून पाहावा ना जर तिला ओके हो असेल तर ओके हो आहे ट्राय मारायला काय हरकत आहे त्याच्याबद्दल सगळं नकारात्मक आणि चुकीचं सा तिला सांगून पहिले त्याच्याबद्दल तिच्या मनात बॅड इम्प्रेशन बनवावं लागेल राज राज आ, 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 ये बस बस काय झालं किरणचा फोन लागत नाहीये पुन्हा स्विच ऑफ येतोय मला खूप भीती वाटते अरे अगं तू नक्कीच येईल सकाळसारखा आत्ताही फोन खराब झाला असेल तू उगाच चिंता कशाला करतेस तो नाही आहे तर मी तर आहे ना तू असं टेन्शन नको घेऊस त्यासाठी नाही राज माझ्या बाबांच्या माणसांनी त्याला बघून काही करायला नको म्हणून जरा घाबरते मी ओ असं म्हणतेस तर इतक्या मोठ्या शहरात तुम्ही दोघं इथे आहात हे कोणाला माहिती असणार आहे पण तू खरंच खूप हिंमतवाली मुलगी आहेस तुला तो कसा काय आवडला मला याच्यावर विश्वासच बसत नाहीये यात काय चुकीचंय आम्ही दोघं प्रेमात पडलो आणि पळून आलो तू का विचारतोय त्याच्याकडे न कुठलं काम आहे न कुठला जमीन जुमलाय तू काय बघून त्याच्यावर प्रेम केलं मला तर कळतच नाहीये यालाच लोक म्हणतात का प्रेम आंधळ असत अचानक या सगळ्या गोष्टींची काय गरज आहे तुझ्याच भल्यासाठी सांगतोय मी तुला हे माहिती आहे का मला माहिती नाही याचा आधीच याच्या गावात एका मुलीसोबत प्रकरण सुरू होता तेव्हाही असंच तो त्या मुलीला कुठेतरी पळवून दूर घेऊन गेला होता गावात जेव्हा सगळ्यांना कळलं प्रॉब्लेम झाला होता त्यांनी सगळं तुला अजून सांगितलं नाही का नाही मला काही नाही सांगितलं फक्त इतकंच नाही अशाच प्रकारे खूप साऱ्या मुलींसोबत याची खूप सारी प्रकरणं आहेत तू किरण सोबत लग्न करून कशी काय जगणार आहेस मला कळत नाहीये गंमत नको करू राज खरं बोलतोय का अरे खरंच सांगतोय मी तुझ्याबद्दल विचार करून मला खूप वाईट वाटतंय हिला शांत पाहून मला असं वाटतंय की माझ्या जाळ्यात फसली शालिनी काय झालं अशी बाहेर का चाललीस एकदम अगं मी आहे ना काय झालं हिला शांतपणे निघून गेली असं वाटतंय हा सुंदर मासा माझ्या जाळ्यात फसला हम्म हीच खरी संधी आहे सोडायची नाही <laughs> चेहऱ्यावर काहीतरी टेन्शन दिसत आहे की दोन चार लाईनी आता मारल्यात तर माझ्या जाळ्यात पूर्णपणे मला वाटत खूप जास्त विचार करतेस तू मी कशाचा विचार करेल तेच मी किरण बद्दल जे सांगितलं ना त्याचबद्दल विचार करतेस ना काही विचार करायची गरज नाहीये किरण वर माझा पूर्ण विश्वास आहे तो मला धोका देणार नाही मी इतकं सांगितल्यावरही कळत नाही का तो चांगला माणूस नाहीये तुम्ही माझ्या प्रेमाला नाही ओळखत तोच माझं जग आहे काय सांगून हिला पटवलंय माहित नाही मुलींची जात असतेच अशी किती सांगितलं तरी कळतच नाही हिला हे सगळं काही कामाचं नाहीये मी जे सांगतोय तेच ऐक मी तुला काहीही करीन इथे कोणालाही कळणार नाहीये आपल्या मित्राच्या प्रेयसी सोबत असं बोलतात का किरण म्हणत होता की तू खूप चांगला आहेस तू त्याचा विश्वास नाही तोडू शकत हो नक्कीच मी खूप चांगला माणूस आहे पण तुला पाहिल्यानंतर माझी नियत बदलली म्हणून मी विचार केला की मला तुला मिळवायचंच आहे तू एकदा हो म्हटलं तर लग्न करायलाही तयार आहे नाही तर इथेच तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन जो तुझ्यावर विश्वास ठेवतोय हो, त्याच्यासोबत तू असा वागशील तुझ्यासारखा नीच माणूस मी आजवर नाही पाहिलाय शांतपणे माझं म्हणणं ऐक नाही तर लक्षात ठेव उद्ध्वस्त करेन तुला एकदा तरी माझं ऐक मी तुझ्या मित्राची प्रेयसी आहे प्लीज मला काही करू नकोस मध्येच कोण आला आता इथेच बसून राहा जर तू आवाज केलास तर मी काय करीन मलाच माहिती नाही <laughs> वाटलं नव्हतं की हा इतका हरामखोर निघेल हे किरण काय झालं काम मिळालं का नाही मिळालं यार इतकी वाट बघून बघून मी तर थकून आलो यार आणि त्यांचा एम आज बिझी होता उद्या मला परत त्यांनी यायला सांगितलंय यार हो असं झालं तर टेन्शन नको घेऊ यार तुला काम नक्की मिळेल अजिबात चिंता करायची नाही असं तू बोलतो ना? मला तुझ्याशी काही बोलायचंय आज चाल अरे ही तर लगेच आत सा घेऊन गेली माझा प्लान फसेल का अरे काय झालं या घरात आता आपण एक मिनिट पण नाही राहू शकत चल का काय झालं तुझाच मित्र तुझ्या बद्दल नको होता ठेवायला अरे सोड तो तर असाच काहीतरी तो बोलला असेल तुझ्या जवळ त्याचं इतकं मनावर नको घेऊ तू टेन्शन नको गंमत वाटते का तुला तो माझ्यासोबत करत होता का तुला हे तुझा प्रॉब्लेम काय तू असा माणूस नाहीये मी त्याला चांगलंच ओळखतो ग किती हरामखोर आहे तो मी तुला आत्ता दाखवते चल माझ्यासोबत काय बोलतेस तू त्याच्याबद्दल काहीही काय बोलतेस तू तुझा प्रॉब्लेम काय आहे चल त्याच्या समोरच तुला विचारतो ये अरे काय होईल आता यार शालिनी म्हणते की तू तिच्यासोबत गैरवर्तणूक केली आणि माझ्याबद्दल खोटं नाटं बोललास तू हे शालिनीने मला सांगितलंय हे सगळं खरं आहे का अरे मी असं तुझ्याबद्दल चुकीचं काही बोलू शकतो का रे अरे देवा एक मुलगी काही सांगेल आणि तू विश्वास ठेवशील का अबे ओय तू माझं काळीज आहेस रे तुझ्याबद्दल मी वाईट बोलीन का तू तर मला मारायलाही कमी करणार ऍक्टिंग करतो रे तू तु। अजूनही तुला खूप चांगला माणूस समजतोय हा त्यांनाच धोका हे ताम तू काही बोलू नको यार ही तुझ्याबद्दल काय बोलवते ते माहितीये माहिती आहे की हा तुझ्याबद्दल खोटं नाट बोलतोय माझ्यासोबत गैरवर्तणूक करतोय जेव्हाही चुकीचं बोलते तेव्हा मी सरळ सामील झालो कारण मला हिच्याबद्दल सत्य जाणून घ्यायचं होतं कारण मी हिच्या कुठल्याच गोष्टीवर विश्वास नाही ठेवला अरे यार तू कसा आहे मला चांगलंच माहिती आहे जर कोणी तुझ्याबद्दल काही बोललं तर मी विश्वास ठेवेन का हे बघ तू कसा आहे मला चांगलंच माहिती आहे तुझी प्रत्येक गोष्ट ऐकायला मी काही वेडा नाहीये हो हो याच्या ऍक्टिंग वर तर कोणी विश्वास ठेवेल तूच काय तू असाच राहशील ना दया येते मला तुझी हे <laughs> बंद कर हे आपलं खोट नाटक ठीक आहे मी याला खूप चांगलं ओळखतो कळलं मी तुला फक्त दहा दिवसापासूनच ओळखतो इतकंच ना पण याला मी माझ्या लहान वयापासून ओळखतो आम्ही दोघ एकत्र एक मोठे झालो त्याच्याबद्दल तू माझ्या समोर असं बोलतेस मला हे म्हणायची काही गरज नाहीये तू याला चांगलं समजून घे हेच मी म्हणते हे बघ किरण मी तुझ्यावर विश्वास ठेवून आली होती मी या माणसाबद्दल सांगते आणि तुला माझ्यावर विश्वास नाहीये माझ्यापेक्षा जास्त याच्यावर विश्वास आहे तुला खूप चांगलं झालं तुझ्यावर विश्वास ठेवला होता ना माझं भविष्य कस राहील दाखवून दिलं तुम्हाला तुला नक्की म्हणायचं तरी काय माझं घरदार सगळं सोडून मी तुझ्यासाठी आली होती ना हम्म सोबत हे सगळं व्हायचं होतं हे शालिनी शालिनी तुझ्या सोबत इकडे येऊन आयुष्य काय असतं हे शिकवलंच तुम्हाला लॉट ऑफ थँक्स गुड बाय